तर हे मित्रांनो, लग्न कार्य पार पडलं आहे आणि नवरी आपल्या घरी गेली आहे. तर सर्व काही वगाडी पण निघून गेले आहेत आणि आम्ही थोडं चाललो आहे आमच्या खाऊच्या दुकानात, म्हणजे जिथं खाऊ आहे पूर्ण. पहिलं होतं एक आमच्या वाडीतलं दुकान, हे बघा हे इथं होतं. तर वस्ती थोडी कमी झाल्यामुळे हे दुकान काही कारणात बंद पडलं आणि दुकानाचे मालिकसुद्धा मुंबईलाच गेले, अंकुश जांभळे, त्यामुळे हे दुकान बंद झालं. आणि आता थोडं लांबवर जायला लागतं आम्हाला आणि येताना वापस चढायला लागतं, एवढं वैताग येतं. तर ढाब्यावरती आम्ही चाललो आहे खाऊ आणायला. तर चला फटाफट जाऊया. आणि लग्न व्यवस्थित झालं, मजा केली. चला मग ढाब्यावर जाऊया, बघूया काय काय घेता येतं आणि तुम्हाला दुकानही दाखवतो ढाब्यावरचं. तर चला मग. तर अशी काही आहे गंगावाडी, गंगावाडीचं लुक मस्तपैकी. पावसाळ्यात खूप मस्त येतो वाटतं, रोडनी पाणी वाहतो, एक नंबर. आणि माझ्यासोबत आहे ऋषी आणि तो भेजा तिकडे. आणि आमची स्कूल आहे इथे खाली, गावची स्कूल, वाडीची स्कूल, जिथं आमच्या भावाची दादाची, प्रीतम दादाची सातवी झाली आणि माझी पहिली झाली. पहिली म्हणजे मी असाच जायचो त्याच्यासोबत. तर आता तेही बंद आहे. ते बघा तिकडे खाली दिसत असेल त्या तिथे साडेआठला. तर त्या तिथे स्कूल आहे. भीती वाटते जायला आणि वाट पण तशी बंदच झाले, कोण जात नाही, कारण वाडीच्या वाडीतून आत वाढ.
अहो, आपल्याला निघायचं कधी आहे?
तर आपल्याला निघायचं आहे साडेआठला. त्याच्यासारखा सारखा विचारते, मला बोलून देत नाही, मध्ये मध्ये विचारते, त्याला आधी सांगतो आपल्याला निघायचं साडेआठला. बस बस काय गे,
बस. <laughs> पण कशाने
हे दात बघा याचे पिवळे झालेत. <laughs> हे बघा, हे बघा दात बघा.
पण कशा कशाने निघायचं?
आपल्याला जायचं डमडमने. मित्रांनो कसा गोड आहे, एक नंबर गोड आहे ना,
माझे दात नको टाकतो त्याच्यात.
तुझे दात टाकणार. <laughs> तर हा बघा एक नंबर गोड आहे, मस्त सीन वाटतं. पावसाळ्यात पूर्ण हिरवगार असं. एक दिवस येऊ पावसामध्ये, पण एक दिवस येऊ पावसात, खूप मजा करू बघू. म्हणजे खूप म्हणजे एक दोन दिवसाची सुट्टीच भेटते आम्हाला, तर बघू येऊ. तर मित्रांनो चला मग ढाब्यावरती पोचलो आता आमच्या खाऊच्या दुकानावरती. बघून घ्या कसा आहे, मस्त आहे की हिरवल आहे, हिरवलच्या बाजूला मस्त आहे की बघा. आणि इथं स्टे करण्याची पण सोय आहे, खाण्यापिण्याची पण सोय आहे, स्टे पण करता येते इथे. तर असं सुंदर पूर्ण डोंगराच्या मधोमध, इकडून एक डोंगर, तिकडून डोंगर, पाठी डोंगर, त्याच्या मधोमध घर बांधलं आहे आणि समोरच आहे नदी आणि इकडं आहेत पन्हाळ्या काजीच्या लेण्या. तर हे असं आहे दुकान. चला मग खाऊ घेऊया.
तर मित्रांनो चला मग निघालो घरी जायला. हे बघा, हे तेजाने घेतला ना सर्व काही. आई शपथ, मी पण व्हिडिओमध्ये दिसता का आता तुम्ही दोघा. ते तेजाने घेतला नाही बघा एवढी पिशवी बघून नुसता थंडाच गेला. हे बघा काय केला नाही. हो तिकडं सनसेट पॉईंट बघा, सनसेट आहेत ना काय मावल त्याला काय बोलतात?
सनराईज,
मावलतो त्याला, खाली जातो त्याला.
सनसेट.
हां तोच बोललो सनसेट पॉईंट. मित्रांनो मस्त दिसतंय ना, काय माहिती गोपुरामध्ये कसं दिसतंय, कसंही दिसतंय. चला चला चला, बाय बाय.
हा असा सापडलाय ना आपल्याला,
तर मित्रांनो आज भला मोठा बघा भेटलाय.
बोला मग मोठा.
लय काय त्याच्या लय पळत होता ना काय?
तेजा बोल, तेजा काय बोलत होता काय?
हा मग मस्त की दाबला या तेजाने दाबला आणि आम्ही पिशवीत भरला.
अरे वा, तेजान दाबलाय, पिशवीच भरलाय आम्ही. बघा पिशवी बघू शकता.
हा नंतर हा असा दांडक्यात टाकले पिशवी.
हम्म.
चल
चलो चलो,
काय शिमग्याचा सॉंग करतो काय?
मी आणतो, तुम्ही नाही आणला, मी आणतो.
मी उडून दाखवू तुला कसं उडवतात.
दोघात आहे
आणून दे पोरांना खाऊ दे, म्हणजे त्यांचा मन तरी.
तेजा झाकण.
काढलेले आहेत.
तर आता निघायची तयारी करतोय, लग्न वगैरे झालं आहे आणि आता मुंबईला जायचं आहे. तर आमच्यासाठी आलं आहे डमडम. मुंबईने मुंबईला डमडमनी नाही जात आहे, खेडपर्यंत डमडम आहे, त्याच्या पुढं आमचा एस टीने प्रवास आहे. तर बघा कसं काय एस टीचा प्रवास आहे, कशाने जाणार, कोणत्या एस टीने जाणार, ते सर्व डिटेल्स भेटेल तुम्हाला. आणि आज आहे कोणती मॅच आहे गे?
Mumbai C S, Mumbai C S,
Mumbai C S K कब हुआ? मुंबई इंडियन्स आणि चेन्नई Super king, तेच आहे ना?
Chennai. हा हा,
हां तेच आहे.
मला पण नाही माहित. हा तोच आहे पण तरी पण तेच आहे.
तर त्यांची मॅच आहे आणि चेन्नईची बॅटिंग चालू आहे, बघूया काय आहे. आणि इकडे चालू आहे कोणता गेम आहे?
Free fire.
Free फायरचं येड लागलं आहे, वायफायच बंद काय पाहिजे.
नाही आम्ही केलं तसं.
आणि हे बघा मॅचचं येड लागलं आहे, किती बसलं बघा. ओ आउट.
बुमराह को लेकिन बताया है ना कि एक बाउंसर मार सकते हैं, मतलब
चला आणि आतमध्ये बघा काय चालू आहे. हे बघा आई, आई हाय
कोण?
हाय कर,
हाय.
हाय हाय बघ. आणि इकडे चालू आहे धावपळ, कारण गाडी आले आम्हाला डमडम न्यायला. आणि इथं चिकन शिजत आहे, कारण तिथं वहिनीच्या चपात्या येतात. आणि इकडे वाजताय जसं चिकन तापलंय तसं समजलं ना, <laughs> समजून जावा, नाही तर कावेल त्या हातात पडून. बघा आलाय भाग. मावशी काय करते बघूया कसं काय करते. मावशी असं तेल लावायचं, असं दाखवतं कसं तेल लावायचा. पहिला असं टाकायचं तेल आणि नंतर ता कावेल त्यात फिरवायचा, चपाती तयार ना. हां चिकन नाही मी खात. हा बघा कसं चिकन खात आहे.
देवाचा चिकन असा बोलला.
चिकन बघा. तर चला मग निघालो मित्रांनो, सगळ्यांना बाय बाय करूया. बाय, पुन्हा भेटू मे महिन्यात.
हो हो, मे महिन्यात ये.
चला
येऊ आई, येऊ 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 आई.
मे महिन्यात या. हो हो, नको काळजी करू. हा खा पोटभर मस्तपैकी व्यवस्थित.
चला, ते तू गाडीत आहे,
दोस्तीमध्ये जाऊ.
ते तू गाडीत आहे.
अगं बाय,
रडाय का लागला?
कधी नाही भरवलं आई?
आई नको रडू.
काय झाला मग ठेवाल का मावशीला इथं?
अयो चल येऊ येतो. मामा मामी कुठे आहेत?
आहे.
भेटू मामा.
चल मामा बाय. मामा बाय.
हा तू तर म्हातारा आहेस.
येऊ.
चला
बाय.
ए इथं बसतो ना, चल
मामी बाय.
तुम्ही बसून घ्या.
चला.
<laughs> बाय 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 बाय, सावकाश जावा. मामी चल. चला
अरे त्या मावशीला काढा बाहेर. बाबा खाली नाही आले.
कशी मावशी आतमध्ये?
ऐका मावशी,
अलका मावशी ठीक आहे.
चला म्हणा त्यांना यायचंय परत सोडून.
<laughs> सगळं नाही जेवण झालं, जेवण.
नाही जेवलेला.
चल मामा, चल मामी, चल. हो चला मग मित्रांनो, निघालोय. गावाचा टाटा बाय बाय घेतला, काम काम घेतला आणि गाडी गेली खाली. चलो. त्या चप्पल बघा कशी घातला नाही, चालतंय कसं
आयुष्यात पहिल्यांदा घातले तेवढी, पण ते चार वर्ष घेऊन ठेवलेले, घातलेले नाही.
हे वेलवाले चप्पल.
कुंदनबाईंच्या लग्नात घातलेले ते आता घातलेत.
चला मग गाडी गेली, ते काढून चाल. चला मग मित्रांनो, ए मी पाठी बसतोय. हा मग पाठी पण बसतो ना. आधी जेवढे पुढ पुढं बसता येईल तेवढे पुढं बसा.
पुढे म्हणजे ड्रायव्हरच्या बाजूला.
हा ड्रायव्हरच्या बाजूला बसा कोणाला तरी. तिथं पुढे जातो, ओमेटिंग वगैरे झाली तर तुम्ही मागात पडेल.
औषध घेत नाही.
ताई या तुम्ही आतमध्ये वा, आतमध्ये सरकतील तर आतमध्ये होणार ना काय?
वहिनी बसून घ्या. भाऊ हे किती खरं
या आई,
ह्या मांड्या का घातल्या?
मग तू तिकडून जा.
ती तुला मांडीवर घे.
ती तुला मांडी हो घ्या. तिथे मांडी
पाठी दोन कोण बसतात?
मी बसतो,
भाऊ बसा तुम्ही, ते
ऋषी बसलाय ऑलरेडी.
मावशी
दोघांना होईल.
हा मग झाला, हा गेला ना मागे.
मी बसतो इथं बसल पुढचं, तू पुढे बसल.
हा पुढे दोघे बसतील.
पुढे दोघं बसतील ना, बसावंच लागणार पुढे
हा की एकटं बसेल? दोघे बसतील.
या इथे.
दोघं.
हे गाडी पलटी नाही होणार ना इकडे. बो लोड आलाय उतार इकडं.
काय नाही नाही रे, नाही होत.
चालू इकडं आली गाडी.
दा हे बा होल्ड करा.
हा
नाही होणार.
सरकायला पायात बॅग राहिलं.
बसू काय?
बस बस क्रांती.
बॅग आहे पाठी घेतो, थांब मी.
या.
आ, दबला
हा
नाही जावत रे
पाय घे वरती, दगडा लावू द्या
थांबा, लावा.
नाही होईल जागा ह्या ना आतमध्ये शिरू दे.
बायडे, तू पुढे हो, क्रांतीच्या मांडीवर जा.
थांबा थांबा जरा,
मागं पुढं.
नाही मला झाले जागा.
चालू होऊ दे जरा, थांबा.
हा
हा
हा बोल.
आता दरवाजा तर लागू दे.
लागला.
लागला? हा
जा सोन्या,
लागला काय?
हा
लागला.
भाऊ ये, भाऊ ये.
मी बसू आता.
मी बसले.
बसू काय?
बस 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 बस.
भाऊ बसले.
नाही थांबा, चप्पल काढताय.
मला पण वाटतंय चप्पल काढा.
बसलायस तर काढ वरती एक एक काय.
चालू करा तोपर्यंत भाऊ बसले.
हा चालू का?
चला चालू करा, चालू.
गणपती बाप्पा या.
मोरया.
टाक इथं खाली.
मोबाईल घेतले ना
टाकला इथे आहे.
हो घेतले.
सगळ्यांचे? हो.
मम्मी मोबाईल टाकलाय ना
तर मित्रांनो असं काय सेटअप आहे.
तुझ्याकडे, तुझा माझ्याकडे नाही.
बॅगेत.
मी काहीच नाही.
गणपती बाप्पा ये.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा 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 थांबा.
मोबाईल घेतलात ना माझा?
सोन्या, हिचा मोबाईल आणलास ना?
हो आणला
हा चला.
कोणाचा?
वहिनीचा. तुझा मोबाईल तुझ्याकडे.
माझा मोबाईल माझ्याकडे.
हा चला.
तुमचा आहे ना तुमच्याकडे?
मम्मी तुझा मोबाईल आहे ना?
हो माझा चालू आहे. गणपती बाप्पा या.
मोरया.
ए, माझी लांब बॅग कुठे भेटतो का नाही?
तुझ्या पायाजवळ आहे.
बघ
तर मित्रांनो चला मग निघालोय आता.
ती लाल बॅग आहे ना?
डमडम.
मोठी
चला मग डमडम नी मज्जा. Bye bye.
टाकला नाही बॅग.
आपली कुठे बॅग?
आपली पुढेच आहे सगळं, इकडं आहे सगळं आहे.
काय टाकले? काय नाही टाकले. काय?
आणि काकेची बॅग कुठं आहे?
हा आपली बॅग आहे
माझी ऋषी माझ्या बॅग आला ना एक ब्लॅक
काकेची बॅग
सर्व ब्लॅक कलरची दादाने टाकलेली इथे.
कलरची. दादा माझी
काय
ही बघ, ही कोणती आहे?
ब्लॅक कलरची बॅग
काय
हा
आणि कॅन्टीची बॅग
हा
हाय हाय.
हाय. हा चला झालं सगळं आलं होतं.
माझी लाल नाही दिसत आहे.
तुमची लाल पाटी आहे.
ही बघा लाल पाटी.
आणि मावशीची
तर
का बोलतात?
पाण्याची बॉटल आहे काय बाहेर?
मित्रांनो असं काय सेटअप आहे.
ही आणि कोणती?
पाण्याची बॉटल आहे बाहेर?
हाय.
पाण्याची बॉटल बाहेर आहे.
आहे मोठी पण आहे.
गोळी घ्यायला द्या जरा.
पाण्याची बॉटल क्रांती तुझ्या बॅगेत आहे. तर असं काय सेटअप आहे. इथं चौघी जणी बसलाय पुढं तेजा दादा ऋषी
एक क्रांतीची गोळी घेतली,
गोळी कोणा कोणाला पाहिजे होती?
आणि इथं मी
मी आलोय नाही, मी आलोय.
मी घेतली.
आणि आपण आहे
हा चांगली होती, एका साईडून चांगली होती.
आणि इकडे या असे बसले खाली पुढे.
तुम्हाला पाहिजे होती? तुम्हाला पाहिजे
तर चला मग मजा घ्या या प्रवासाची,
काय काय काय? नाही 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 नाही.
माझ्याकडे आहे गोळी, पण पाणी जवळ नाही, त्यामुळे मी
मजा घ्या.
घ्या ऋषीबाई घ्या. काय झालंय पुढे सांगा, काय झालंय पुढे सांगा, मग मग मी व्हिडिओ नाही करणार.
काय नाही, तिकीटचा प्रॉब्लेम, तिकीटचा प्रॉब्लेम.
काय आला कसा काय घ्या ना.
येऊ द्या ना, काय प्रॉब्लेम, पण येऊ द्या तर खरं, किती टाइम लागेल?
कॉल केलता मी.
पण आता एका पोलीस स्टेशनला गाडी आता आता हे सगळे बोलतात आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन जाणार नाही, बरोबर? मग आता ते यांची वाट बघत बसायचं का? त्यांना म्हणा या आम्ही जाते गाडी तिकडे येऊ द्या, काय फरक पडतो?
तुम्ही करा, एस पीला फोन करा. khed डेपोची गाडी इथं थांबली, त्याच्या मागे पोलीस गाडी पाठवा. हां, एन सी कॉलनी.
ड्रायव्हर पण येऊन मला बोलतोय, तुझा काय आता येत नव्हता इकडे येऊन मला बोलायचं.
कसं काय हे गाडीचा ते मेन ड्रायव्हर आहे, चालक आहे, मग त्याचा अधिकार कसं काय नाही बोलायचा?
अरे बराबर आहे, पण आता मग का थांबली गाडी? पण आता का थांबली गाडी? तो पण मला येऊन हात लावतोय असा, अरे काय मला गेला असा हात दाखवले
तुम्हाला टच बी केलं नाही, कोणीच टच केलं नाही. पंचावन्न त्रेचाळीस प्रवासी आहेत गाडीत, त्रेचाळीस प्रवासी.
नाही जाणार जवान ड्रायव्हर असं केला,
तुम्हाला हात तुम्हीच नाही लावला, आता खोटं बोलू नका.
हात नाही लावला, हात नाही लावला, हात नाही, हात नाही, मी खोटं हा असं करून बोलले का ना,
हा मग तेच मग मग तेच सांगा, बोलले तुम्हाला. हा बोलले, असं कसं कसं नाही, तुम्ही पण बोललात आम्हाला, आम्ही पण बोललोय तुम्हाला. तसं काय आम्हीच बोललोय फक्त तुम्हाला असं नाहीये, हात नाही लावलाय तुम्हाला तुम्ही.
ना हात नाही लावला.
हा मग ते तेवढं तुम्ही पण तुमची थोडी चूक मान्य करा.
मी काय तुमच्या चूक मान्य केली की नाही की मला मोबाईल चार्जिंग नाही.
गाडी टायमात
हा नाही मी तिकीट काय तयार होतो, पण बोललो माझी सीट द्या ना.
अहो पण ह्या सगळ्यांमध्ये ह्यांची चूक आहे, माझी चूक आहे, तुमची चूक आहे, कोणाची चूक आहे? सर्व चूक ह्यांच्या, यांचा मोबाईल बंद पडला.
अहो साहेब माझा तो विषय नाही, माझं म्हणणं काय माहिती काय की मला आहे ना मी तिकीट काढायला तयार होतो, तिकीट काढायला मी तयार होतो,
प्रश्न तुमची, तुम्ही शंभर टक्के बरोबर आहात. मी काय म्हणतोय तुम्हाला, तुम्ही शंभर टक्के बरोबर आहात, मी नाही म्हणत नाही.
पण मी चुकी मानली की नाही? तुम्ही मला चुकी माना,
मग ते आपा हा एवढा गोंधळ का झाला? एका तुमच्या एका गोष्टीमुळे ना, तोच पाच मिनिटं अगोदर चार्जिंग केला असता तेवढं रामायण घडलं असतं.
तुम्ही मला चार्ज दिला बरोबर, नाही लागले इकडे
नाही नाही, हे खेळला बसायच्या आधीच तुम्ही करायला पाहिजे होतं होतं ना.
नाही हो साहेब. आता कोण मेलाय तिकडे, आता तिकडं कोण करायचं काय सांगा?
तर काय नसतं हो, करायला गेलं तर सगळं होतं.
जिम्मेदारी तुमची आहे, प्रवास तुम्ही करायला, तुम्हाला प्रूफ
जबाबदारी तुमची आहे, तुम्हाला याचं भान असायला पाहिजे. माझा मोबाईल स्विच ऑफ झाला, मी गाडीमध्ये काय दाखवणार?
कोण बघणार सांगा? एका एका काय
आता जर मला सांगा चार्जर नसतं, ट्रेनमध्ये नाही पण चार्जर नसतं तर काय केलं असतं साहेब?
हे बघा काय नाही
त्यांना फोन करा, ऐका, त्यांना तरी फोन करा, तुम्ही येताय की नाही येताय.
ट्रेनमध्ये डायरेक्ट तुम्हाला फाईन मारले असते. याले याले
प्रवास तिथे सगळे प्रवासी उभे आहेत, नाही तर आम्ही जातो पुढे.
हा हा असं हा मग असं बोला ना. आता एवढं थांबली गाडी.
कारण झालाय सगळं म्हटलं, मॅटर सॉल्व्ह झालाय.
हा नाही नाही पण पोलीस पोलीस स्टेशन येत असलं येऊ द्या ना, व्हिडिओ दाखवतो,
इथे आम्हाला पण एवढा वेळ काय थांबू शकत आम्ही.
याले.
येत असलं येऊ द्या. थेट पोलीस स्टेशन मध्ये सांगेन मी आता.
कंडक्टरला बघायला कंडक्टर या.
त्यांच्याकडे प्रूफ नव्हता गाडीमध्ये, तिकीट आहे म्हणून फक्त तोंडी सांगितलं.
आयडी दाखवा.
I D दाखवले, I डीवर नाव चुकीचं आहे, त्याच्या लिस्टमध्ये नाव होतं. गाडी थांबवून ठेवली, गाडी हलवून
मग
आत्ता चार्जिंग लावलं, एक घंटा झाला, आत्ता चार्जिंग लावून आत्ता तिकीट झालं.
त्याचा मोबाईल चार्जिंग झालाय, एक तास झाला आणि आता मग ते तिकीट दाखवलं. मग तुमचा जो विषय होता तो संपला.
तर सगळं संपलं. पण इतक्या वेळ सगळ्या प्रवासीला त्रास दिला.
नाही
आता जाताना पण आता व्हिडिओ शूटिंग केले,
प्रवासी त्रास दिला
मोबाईलच स्विच ऑफ झाला होता.
माझी कंप्लेंट करतो मग.
गेटमध्ये प्रॉपर वापरू, गेटमध्ये प्रॉपर वापरू.
आता एवढे त्रेचाळीस प्रवासी आहेत, त्यांच्यापैकी कोणाचा पण जबाब घ्या.
नाही तसं नाही, मला उतरा म्हणून चालेल, इथं उतरा सांगितलं.
याच्याकडे प्रूफच नव्हता ना.
तुम्ही तुमचा मोबाईल ठेवला पाहिजेत ना व्यवस्थित चार्जिंग.
सर मी तर त्यांना पहिलाच बोललो, काय नाही उतरा सर.
काय ते मला सांगू नका, तिकीट आहे ना, आपण व्यवस्थित काहीतरी पुरावा ठेवायचा आपल्याकडे, त्यांचं कामच आहे ना ते.
मी
हे हे बरोबर आता तुम्ही बोलताय, हे
ठीक आहे, चला बाकी त्यांचं कोळंब तुम्हाला तुमची तक्रार नाही
काय बोललो?
आता प्रवास
ना काय?
आता इथं पुढं बोला.
करायचा आहे आणि
आता आहे ना, आता एक नाही ना, काय नाही काय नाही नाही आता
आता गाडीमध्ये काही त्रास दिला डायरेक्ट कंप्लेंट करतो मी.
काय केलं तुम्ही ते?
ऐका ऐका, मी काय बोलतोय, आता आहे ना एक प्रवासी इथे उतरला.
हा, बाकीचं बोल नका, ते तुमचं काय सांगा ते.
ते ना ते जाऊ दे, तो ती चुकीच्या गाडीमध्ये चढली होती, तिचा प्रॉब्लेम आहे.
तुमचं काय नाही ना प्रॉब्लेम
चला,
माझं काय तुम्ही आता
तिकिटावर?
नाही ह्यांनी
पुढं
नाही काय नाही,
नाही त्रास दिला पाहिजे.
रस्त्यामध्ये काय बोलले ना, डायरेक्ट गाडी पोलीस स्टेशनला पुढे नेणार मी.
आता काय नाही, नाही नाही आता काही नाही बोलणार मी.
हा हा ते सांगतो तुमचं
शांततेत बसायचं.
Thank you.
थांबा, एक फोटो काढायला.
नंबर एक इथे थांबा.
चालक कोण आहे? चालक चालक
चालक नाव बोला.
हो ड्रायव्हर जरा या बाहेर, या बाहेर या.
तुमचं नाव? तुम्ही एकशे बाराला कॉल केला ना?
नाही ते
गाडीसोबत. तर मित्रांनो एक प्रॉब्लेम झालेला आता थोडंफार, म्हणजे एक माणूस आहे फुल आहे फुल आहे, त्यामुळे थोडं प्रॉब्लेम झाला. तर गाडी थांबलेली खूप वेळ झाला, तरी पंधरा वीस मिनटं आले ना, पंधरा वीस मिनटं एका जागी तुतू मेमे झाली.
हम्म.
पोलीस आले, समजावलं आहे. आता गाडी निघाली आहे बघण्यातून. आता कोल्हापूरला असतो मस्त आहे की सुसाट गेला.
प्रॉब्लेम काय आला ते सांगा ना.
प्रॉब्लेम झालेला असा की त्यांचा मोबाईल स्विच ऑफ आणि नाव तर समजत नव्हतं एक्झॅक्टली काय ते. आधार कार्ड वगैरे दिले पण नाव काय दिसत नव्हतं, तिकीट दुसऱ्या नावाने होते तिकीट बुक. तर झालं ते मोबाईल नंतर ऑन केला, तर नंतर माहिती पडलं की आहे त्यांचे तिकीट, की तिकिटावर नाव वेगळं आहे. तर असं काही होतं. तर आता गाडी निघाली आहे व्यवस्थित. आणि आमचं आमच्यासोबत पण झालं एक सेम गाडी, एक भडवल्यावरून सुटते, भडवली बोगवली आणि ही khed बोगवली.
पोलीस वगैरे आले.
तर एक लेडी होती, त्यांची पण सत्तावीस नंबर त्या गाडीतली पण, आणि आमची आहे सत्तावीस नंबर ह्या गाडीतली. तर त्याही लेडी ह्या गाडीमध्ये होत्या, पण त्यांना मग आम्ही दुसऱ्या गाडीमध्ये भग बसवलं बघण्यात बघण्यात आणि त्याही गेल्या आहेत. आता अशी चुकामुक होते, पण सपोर्ट करा सगळ्यांनी एकमेकाला व्यवस्थित. तर चला मग प्रवासाची मजा घेऊया. हे बघा इकडं आहे ऋषी, त्याच्या त्या साईडला बसले आहेत, क्रांती आहे त्या पुढच्या साईडला, हे आहेत दादा वहिनी आहेत, आणि आईची आणि अलका मावशीची सीट खाली आहे, ते खाली बसले, त्यांना स्लीपरवरती नाही आवडत. तर बघू पुढे चेंज करायला आले तर करू. तर चला मग मजा करूया प्रवासाची.